जय श्रीराम. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांगलं. तर आपण भाकरी कशी बनवत आहे आणि आजचा मेनू काय आहे ते या ठिकाणी पाहणार आहोत. या ठिकाणी बघायचं आहे बघा. या ठिकाणी बघा सोयाबीनची भाजी बनवलेली आहे. या ठिकाणी सोयाबीनची भाजी बघा. या ठिकाणी बघा भाकरी थापलेली आहे. भाकरी भाकरी पाणी लावावं लागत आहे. जाळ कमी झालेला आहे वाटते, जाळ पुढे धरत आहोत. का हात दुखत आहे भाकरीचा. आपल्याला एक भाकरी बाद झाली. यूट्यूब चॅनेल शंक सोयाबीनची भाजी इकडं उकळलेली आहे. इकडे भात स्वतः बनवलेला आहे. इकडे तवा तापलेला नाही, अगोदर जाळ लावायला पाहिजे होता. भात आणि भाजी सोयाबीनची झालेली. इकडे भाकरी थापून झालेली, तव्यात टाकली. तवा गरम होत आहे. गरम झाल्यानंतर आपण पलटी करूया. बघूया, अंदाज घेऊया, जमते का भाकरी बघूया आपण. गरम तवा झाले का बघूया. गरम होऊ दे जरा व्हायचं. इकडे बघा गरम झालेली भाकरी व्हायचं. जाळ आहे का? आहे जाळ आहे.
दोनच मिनिटात आपण जेवण करणार आहोत. भाजी तयार झालेली आहे, भात झालेला आहे. आज शनिवार उपास सोडत आहे. सगळं जागेवर गरम गरम बघायचं आहे. बाळूमामाच्या नावानं चांगलं भाकरी बघा भाजायचं काम चालू झालेलं आहे. आपल्याला जर काय त्यातनं येतच नसेल तर बघा असं तवा खाली घ्यायचा आहे, डायरेक्ट ह्याच्यावर मेनू डायरेक्ट बघा असं अशी थापायची भाकर, ॲटोमॅटिक भाजून निघते, काही टेन्शन घ्यायचं नाही. अशा पद्धतीनं भाकरी बघा होत आहे. असे जाळाव ठेवलेले गरम चांगली भाजू द्या. खालून जाळ लागलेला आहे, वाटलं तर जाळ कमी करू शकता. भाकरी बघा भाजलेले दोन तुकडे झाले. तर असं होत असेल ना तर अर्धे अर्धे भाकरी करा बघा, अर्धे अर्धे भाकरी करा, कारण लय दिवसाचं पीठ आहे, त्यामुळं ह्याला गरम पाणी करायला पाहिजे होतं, त्यामुळं अर्धे अर्धे भाकरी करूया मस्तपैकी. लय दिवसाचं पीठ असल्यामुळं एका भाकरीचे दोन तुकडे झालेले आहेत. या भाकरीला गरम पाणी करायला पाहिजे होतं, म्हणजे भाकरीचे दोन तुकडे झाले नसते. अशा पद्धतीने ही भाकरी झालेली. आता ही अर्धी भाकरी भाजूया. अर्धी भाकरीचे दोन तुकडे बघा अशा पद्धतीने झालेत. लई दिवसाचं पीठ असल्यामुळं त्याला उतवणी लागते. आमच्याकडे उतवणी गरम पाणी करल्याशिवाय तर लई दिवस भाकरी केली नाही, चपात्याचंच पीठ शिल्लक होतं, त्यामुळं लई दिवसाचं पीठ असल्यानंतर गरम पाणी करावं लागतं, नाहीतर असे दोन तुकडे होत्यात. मग जरी दोन तुकडे झाले तरी काही हरकत नाही, आपल्याकडे आयडिया पाहिजे. अशा पद्धतीनं भाकरी बघा झालेली आणि इकडे कालवण पण झालेलं आहे. अशा पद्धतीनं आता आपण जेवण करणार आहोत. पोटात काय तुकडंच करायचंय. ठिकाणी बघायची भाजी, भात भाजी पण झालेली. सोयाबीनची भाजी घेत आहे. सर्वांनी जेवण करायला या. श्लोक म्हणायचा असला तर म्हणून घ्या. गारगोटी बोला बाळूमामाच्या नावाने चांगलं. जेवण करत आहे, उपास सोडत आहे.